नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मोत्यासारखी तयार होणारी बुंदी आणि त्यापासून तयार होणारे मोतीचूरचे लड्डू. कारण की आता प्रत्येकाकडे झारा नसतो, आता आपण बिना झाऱ्याची कशी मोत्यासारखी बुंदी बनवायची ते पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मोतीचूरचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे चाळून. तुम्ही मेजरमेंट कप किंवा वाटीच्या सहाय्याने करू शकता. त्यानंतर 3/4 कप साखर, अर्धी वाटी चॉप केलेले काजू, 1 चम्मच इलायची पावडर. इथे मी ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. त्यानंतर साजूक तूप 2 चम्मच. प्रथम आपण मोतीचूरचे लड्डू बनवण्यासाठी लागणारा बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये बेसन ॲड करून घ्यायचं. शक्यतो बारीकच बेसन घ्यायचं. त्यानंतर ऑरेंज फूड कलर 1 पिंच. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने. ज्या कपने मी बेसन मेजरमेंट करून घेतलेलं आहे त्याच कपने मी पाणी घेणार आहे. त्यासाठी इथे 1 कप पाणी घेतलं. आता आपल्याला हे पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं आहे बेसनमध्ये. वन टाइम ॲड केलं तर गाठी होण्याची शक्यता असतात बेसनामध्ये. स्टार्टिंगला घट्ट बॅटर करून घ्यायचं म्हणजे गाठी वगैरे होत नाही. त्यानंतर पाणी ॲड करायचं जसं लागेल तसं. हे बघा, बुंदीसाठी लागणारं बॅटर रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता छोटे छोटे ड्रॉप्स पडत आहे. आता तुम्हाला चम्मचच्या सहाय्याने पण दाखवते याची कन्सिस्टन्सी कशी आहे. तुम्ही बघू शकता फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे आणि त्यानंतर ड्रॉप्स पण पडत आहे त्यामध्ये. आता आपलं बॅटर रेडी आहे मोतीचूरचे लड्डू बनवण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे मी बुंदीचं बॅटर एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. आपल्याला मोतीचूरचे लड्डू बनवण्यासाठी 0 साईजची बुंदी पाहिजे, त्यामुळे छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं. आता इथे आपलं ऑइल पण छान गरम झालं, मीडियम फ्लेम ठेवलेली आहे ऑइलची. आता यामध्ये बुंदी टाकायला सुरुवात करूया. नॉर्मली असं गोल गोल फिरवायचं फास्ट. तुम्ही बघू शकता किती सिंपल पद्धतीने बुंदी तयार होत आहे आता आपली. मध्ये जर थोडंसं अडकलं तर थोडंसं ते छिद्र क्लिअर करून घ्यायचं. बेसनामध्ये जे मोठे कण असतात ना ते अडकू शकतात.
आता आपली बुंदी तयार आहे. आता बुंदीला हलवून घ्यायचं, म्हणजे बुंदी जळणार नाही. इथं झिरो साईजची बुंदी असल्यामुळे खूप जास्त तळायची गरज नाही. आता आपण ही बुंदी काढून घेऊया ऑइलमधून बाहेर. हे बघा, सिंपल पद्धतीने मोत्यासारखी बुंदी तयार झालेली आहे. हे बघा किती छान छान मोती तयार झाले बुंदीचे. अशा प्रकारे राहिलेली सर्व बुंदी तयार करून घेणार आहे आता मी. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बुंदी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बुंदी किती छान मोत्यासारखी बनलेली आहे आपली. हे बघा किती छान गोल बुंदी तयार झाली. तुम्हाला ही बुंदी बघून असं वाटेल का ही आपण पायपिंग बॅगपासून बनवली. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दूध बॅगेपासून पण बनवू शकता. हे बघा, आता इथे मोतीचूरचे लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. त्यानंतर अर्धा कप पाणी. इथे आपल्याला खूप जास्त घट्ट एकतारी पाक नाही बनवायचा, नॉर्मल चिपचिपा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासोबतच इलायची पावडर, ऑरेंज फूड कलर. आता आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत पाक छान शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला पाक तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. आपल्याला इथे नॉर्मल चिपचिपा पाक तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, तार नाही बनवून द्यायची. हाताला थोडंसं चिकट लागले की समजून घ्यायचं आपला पाक तयार आहे. आता या स्टेजला तळून घेतलेली बुंदी ॲड करून घ्यायची यामध्ये. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे मी इथे. आता पाकामध्ये बुंदी मिक्स करून घ्यायची अशा प्रकारे. इथे आपल्याला बुंदी शिजवण्यासाठी 5 ते 10 मिनिटं लागणार आहे. हे बघा, इथे 3 ते 4 मिनिटं झाले. इथे बुंदीने हळूहळू पाक ॲब्झॉर्ब करायला सुरुवात केलेली आहे. आता या स्टेजला साजूक तूप ॲड करून घ्यायचं.
आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साजूक तूप ॲड केल्यामुळे आपल्याला बुंदीला छान फ्लेवर येतो, कारण आपण इथे बुंदी ऑइलमध्ये फ्राय करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये पण तळून घेऊ शकता. आता आपण या बुंदीच्या मिश्रणावर झाकण ठेवून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी. हे बघा, इथे आपल्या बुंदीने छान पाक ॲब्झॉर्ब केला. तुम्ही बघू शकता बुंदी छान ड्राय झाली. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं. त्यानंतर हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता सध्या मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्याचे लड्डू बनवून घ्यायचे. हे बघा, आपली बुंदी किती छान फुगली आता आणि किती मोकळी सळ तयार झाली. आता मी तुम्हाला दाखवते बुंदी आपली किती रसरशीत तयार झाली. हे बघा, किती छान पाक ॲब्झॉर्ब केला बुंदीने. आता आपली बुंदी रेडी आहे लड्डू बनवण्यासाठी. आता यामध्ये चॉप केलेले काजू ॲड करून घ्यायचे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे खरबुजाच्या बिया पण ॲड करू शकता. हलक्या हाताने मिक्स करायचं जेणेकरून आपली बुंदी फुटणार नाही. आता आपण मोतीचूरचे लड्डू बनवायला सुरुवात करूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे लड्डू बनवू शकता. हलक्या हाताने लड्डू करायचे. हे बघा, अशा प्रकारे आपला एक मोतीचूरचा लड्डू तयार झाला. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व मोतीचूरचे लड्डू तयार झालेले आहे. आता काही लड्डूवर मी डेकोरेट करण्यासाठी चांदीचं वर्क लावणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही पिस्ता चॉप करून लावू शकता. कुठलेही ड्राय फ्रुट्स चॉप करून लावले तरी चालेल. मी अर्ध्या लड्डूवरच चांदीचं वर्क लावणार आहे, अर्धे तसेच ठेवणार आहे, तसेही छान दिसतात. हे बघा, इथे मी अशा प्रकारे चांदीचं वर्क लावून घेतला लड्डूवर. किती सुंदर लड्डू दिसत आहे आपले मोतीचूरचे. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते.
हे बघा किती छान दाणेदार लड्डू तयार झालेला आहे. तुम्ही मोत्यासारखी बुंदी पण बघू शकतात. हे बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी गोल मटोल तोंडात विरघळेल असे मोतीचूरचे लड्डू तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.